नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आज तांबे मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 77,000 असे बक्षिसे आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण आहे P3 लाईव्हवर. मित्रांनो, बकासूरचा पैरा कोण, ज्याची महिन्याभरच चर्चा चालू होती, हीच जोडी आता या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, बकासूर आणि कारुंडेचा चिक्या हीच जोडी आज पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गेल्या मैदानात बकासूर आणि चिक्या पळेल तेव्हा एक नंबर केलेला, आजही एक नंबर करेल हीच इच्छा आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि चिक्याला शुभेच्छा. धन्यवाद.